तर चला, अभी मैं करताय चालू. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज एक व्लॉगचा 15वा दिवस आणि मी आज भरपूर खुश आहे आणि एक्सायटेड पण आहे. त्याला कारण पण तसं आहे, मला आज भेटलेली आहे माझी पहिली कार डिलिव्हरी ऑर्डर व्हिडिओ शूटसाठी आणि मी आता तिकडे चाललेलो आहे. मला जायचं आहे टाटाच्या शोरूमला, again Tata. So I come on that point later. तर आता मी जाणार आहे टाटा नेक्सॉनचा शूट करायला. माझ्या मित्राच्या मित्राची गाडी आहे, त्याचा शूट येतो आणि त्याकडनं मला ही फर्स्ट ऑर्डर, कार डिलिव्हरीची फर्स्ट ऑर्डर मला भेटलेली आहे. पहिले मी 2 केलेले आहेत आणि आता let's see, मला जे पाहिजे होतं ते मला आज भेटलेलं आहे फायनली. सो त्यामुळं मी खुश आणि एक्सायटेड पण आहे. अँड I make sure की मी तो व्हिडिओ एकदम भारी बनवणार आहे भाई, एकदम भारी बनवणार आपण, काय विषय नाही. हे आलं आपलं शंकराचं मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चलो आपण आ गेले भाई, तपीट ब्रेकर नाही. चला, सिग्नल बंद आहे आज आणि आज गर्दी नाही आहे, कारण ऑब्व्हियस गोष्ट आहे की लोक भरपूर गावाला आहेत. पण मग आता लोकच नसतील तर कॉन्टेंट कुठनं भेटणार मला? सो अहो मस्त ढोलबिल वाजवतो तो मनुष्य प्राणी. चला आपण आता निघालेलो आहे. 2 मिनिटात मी काळेवाडीत पोहोचल. काळेवाडीत जे साईबाबा टाटा आहे तिथं जायचं आहे मला, तिथं जाऊन हे शूट आहे. नेक्सॉन आहे ती. आता बघूया EV आहे का कुठली आहे ते मला माहीत नाही. माझी इच्छा आहे की ती गाडी डिझेल असावी. What you say? Diesel काय कारण भाई, I am a diesel lover, I am a diesel guy. Diesel गाड्या भारी असतात, मायलेज परफॉर्मन्स सगळं मिळतं, त्यामुळं मी डिझेल गाडी असेल तर मी लय खुश होईल ती जर शूटसाठी असेल तर. पेट्रोल असेल तरी मला काय, I am getting paid for it. So हा कोण आहे हॉर्न मारतोय काय रे बाबा? Eco eco. हां, आता सुझुकीला पण क्रिटिसाइज करू शकतोस मी. मी स्वतः एक सुझुकी युजर आहे भाई, मी सुझुकी वापरतो. माझ्याकडे स्विफ्ट आहे 2018 मॉडेल, ठीक आहे. ती गाडी डिझेल आहे, तिला पॉवर लय मजबूत आहे, मायलेज पण लय मजबूत आहे त्या गाडीला. पण त्या गाडीचा एवढाच प्रॉब्लेम आहे की मी ती गाडी नेलेली 170पर्यंत, त्याच्यावरती नेण्याची माझी हिंमत झाली नाही, कारण मला असं वाटलं की ती गाडीची स्टेबिलिटी थोडीशी लूज होतीये, त्यामुळे मी ती गाडीचा स्पीड थोडा आवरला आणि परत आपला नॉर्मल आलो, सुझुकीच्या लेवलला परत आलो. कारण सुझुकीची भाई गाडी म्हणजे स्टेबल आहे, स्विफ्ट आहे स्टेबल, नाही म्हणत नाही मी, पण त्या स्पीडला 170च्या स्पीडला जेवढी स्टेबल असली पाहिजे ती तेवढी स्टेबल नव्हती. ऑब्व्हियस गोष्ट आहे, कारण ती स्विफ्ट आहे भाई, किती स्टेबल असेल ती, तिला वजनच कुठे. त्यामुळं हे घ्या, हे घ्या, कैसा रॉंग साइडर्स हा राडा भाई. चलो अभी देखते क्या मिलेगा अपने को आगे. आय अजून तरी काय नाही आहे इथं, कारण गर्दी नाही आहे. मला पहिल्यांदा गर्दी नसल्याचं दुःख होतं मित्रांनो, पण तरी पण मी गर्दीबद्दलची कंप्लेंट करणं सोडणार नाही, कारण आहे गर्दी. बुंग बुंग. तर जाऊया. जो ओनर त्या गाडीचा तो तिथे येऊन थांबलेला आहे आणि I am already running late, but that is fine. चला थोडंसं जोरात जाऊ आपण आता. सिग्नल सुट्या, हां सिग्नल सुट्या तर मी डायरेक्ट घुशा, no tension. 7 seconds left and still peoples are breaking signal. Good job uncle, good job काका काकी दोघं पण. आणि ये आया रॉंग साईडवाला.
अहो, ह्या गाडीला कम्फर्ट वेगळा आहे, मजबूत कम्फर्ट इनोवाला. इनोवा त्यासाठीच घेतात लोक. अरे हा पण सिग्नल सुट्या. What a luck, what a luck today. आज ना गर्दी आहे ना सिग्नलला थांबायची वेळ आली आहे माझ्यावर. आणि ही बघा ब्रँड न्यू स्प्लेंडर, नवीन खरेदी. आज लय खुश आहे कोणतरी, त्याचा आनंद गगनात मावत नसेल, कारण त्यांनी नवीन नवीन गाडी घेतलेली आहे. गाडीचा आनंद हा नेक्स्ट लेवल असतो. काय डिस्कस होतं इथं? चलो, साई बाबा का शोरूम आपण आलेला आहे और ये आपण आ गेला इधर. ठीक आहे, बघूया आता काय विषय. तननी गोकुळात बार चालला तारे. सापडली जागा, सापडली आपल्याला. लवकर गाडी पार्क करू काचकन, म्हणजे आपलं काम होऊन जाईल. भाई सावली सावली भेटली. Lucky me, lucky day, lucky me. चलो पोचलो आता ओराणा.
तर मित्रांनो, गाडीची जिथं डिलिव्हरी होती तर तिथं त्या शोरूम मध्ये आपल्याला गाडी भेटणार नाही, ती युजरची गाडी आहे ती. मग जे शोरूम वाले आहेत त्यांनी लोकेशन दुसरं ठेवलंय, कारण त्यांच्याकडं बल्कमध्ये डिलिव्हरी आहेत. मग आम्ही आता दुसऱ्या जागेवर चाललो जिथं डिलिव्हरी होणार आहे. तिथं जाऊन उरलेले व्हिडिओ काढेल मी. इथं मी आता 2-3 शॉट घेतलेले आहेत. आणि हा आपला स्वप्नील दादा आणि स्वप्नील तात्या. ओके,
आता आपण आलेलो आहे टाटाचा डिलिव्हरी एरिया तिथं, आणि आता आपण पुढचे शॉट्स इथनं घ्यायचे. तर आता आपण इथं बघू शकतो जवळजवळ 50 एक गाड्या आहेत डिलिव्हरीसाठी, आणि यात आपल्याला एका गाडीचा शूट करायचा आहे. फिरो.
एक आफ्टर सेल सर्व्हिस आणि कस्टमर एक्सपिरियन्स नावाचा प्रकार असतो, तो टाटामध्ये बघायला मिळत नाही. मी टाटाला नावं ठेवत नाही किंवा महिंद्राला नावं ठेवत नाही, पण मी आत्ता मला एका व्हिडिओची ऑर्डर होती, त्यामुळे मी ते व्हिडिओ बनवायला आलो होतो आणि मी आता त्या गाडीत बसलेलो आहे. तर आता ही गाडी नाही म्हणलं तरी एक 10 लाख रुपयाची तरी असेल. तर आता ही गाडी जो कस्टमर घेतोय तर त्याला इथं काय बघायला भेटतं बघा, ब्रँड न्यू नवी कोरी गाडी त्यात बघा. हा इथं पहिला स्क्रॅच, हा इथं डेंट आहे, मे बी तुम्हाला दिसत असेल नसेल, इथं एक डेंट आहे, ब्रँड न्यू गाडी आहे. आणि हा स्क्रॅच. एखादा माणूस जर एवढे पैसे घालवून नवीन गाडी विकत घेतोय आणि त्याला गाडी घेताना असे इश्यू जर येत असतील तर मग काय कामाचं. हे जे कस्टमर आहेत त्यांनी शोरूमला सांगितलं होतं की PDI ह्या गोष्टी मला करून द्या डिलिव्हरीच्या अगोदर, PDI नंतर, तरी पण या गाडीमधले हे इश्यू फिक्स केलेले नाहीत आणि गाडी आहे अशी डिलिव्हरीला आणलेली आहे. तर आता मला तुम्ही सांगा तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी, जर तुम्ही नवीन गाडी घेताय आणि तुम्हाला जर डिलिव्हरीच्या दिवशी नवीन गाडीच्या समोर असं काय दिसलं, तुम्ही सांगून पण जर या गोष्टी रिपेअर झालेल्या नसतील तर तुम्हाला किती फ्रस्ट्रेशन होईल.